कोल्हापुरातील कसबा बावडा रोडवरील राजहंस प्रिंटिंग प्रेस समोरील मैदानावर न्यू इंडियन क्राफ्ट एक्स्पो हँडीक्राफ्ट प्रदर्शन सुरू झालंय. प्युअर सिल्क आणि कॉटन हँडलूमची वस्त्र खरेदी करण्याची संधी या निमित्तानं उपलब्ध झाली आहे. विविध प्रकारच्या साड्या, खादीचे कपडे, dress material, carpet, jewellery, Saharanpur furniture, खाद्यपदार्थ आणि गृहोपयोगी वस्तू या प्रदर्शनात उपलब्ध आहेत. विविध राज्यातील कलाकुसरीच्या उत्पादनांचे स्टॉल्स या प्रदर्शनात पाहायला मिळतात. या प्रदर्शनाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभतोय. संपूर्ण भारतातील कारागिरांनी बनवलेल्या हस्तकलेच्या विविध वस्तू कोल्हापुरातील कसबा बावडा रोडवरील राजहंस प्रिंटिंग प्रेस समोरील प्रदर्शनात उपलब्ध आहेत. या प्रदर्शनात विविध प्रकारच्या साड्या, ड्रेस मटेरियल, खादीचे कपडे यासह वस्त्रांचे अनेक प्रकार उपलब्ध आहेत. तर सहारनपूर फर्निचर, भदोईचे जगप्रसिद्ध गालिचे, उत्तर प्रदेशचे कार्पेट, बनारसी साड्या, बंगाली साडी, काश्मीरी काठावर्क सिल्क, भागलपुरी आणि आसामी साडीसुद्धा उपलब्ध आहे. मध्य प्रदेशचे बाटिक प्रिंट, लखनौचे chikan work, Rajasthani bedsheet, handloom cotton bedsheet, Rajasthani chaniya choli, lower T shirt, पारंपरिक जोधपुरी, राजस्थानी बांधणी, खादीचा कुर्ता, पायजमा, शर्ट, जॅकेट, सूट, बरमुडा, लहान मुलांचे कपडे, कलकत्ता काठावर्क बॅग यासह विविध प्रकारची आभूषणं या प्रदर्शनात पाहायला मिळतात. तसंच सिरॅमिक फ्लॉवर पॉट, कुंड्या, किचन आयटम्स, शोपीस, रांगोळी आयटम्स देखील इथं आहेत. विविध प्रकारचे पापड, 50पेक्षा अधिक प्रकारची लोणची, राजस्थानी मुखवास, केरला ड्रायफ्रुट्स, मिठाई यासह गृहसजावटीच्या अनेक वस्तू या हँडलूम प्रदर्शनात उपलब्ध आहेत. एकाच छताखाली 10,000 वस्तू असून मोफत पार्किंग सुविधा आहे.